निवडणूक कुठलीही असो, ती लढवायची म्हणजे मतदारांची मतं आपल्याला घ्यायची असतात. आणि मतं घ्यायचं म्हटलं की मतदारसुद्धा आपल्याकडून हे अपेक्षित करतात की तुम्ही निवडून गेल्यानंतर काय करणार. विविध समस्या असतात आणि या समस्या निराकरण करण्यासाठी म्हणून मतदार ही अपेक्षा साहजिकच उमेदवाराकडून किंवा ते जे काही पॅनल असेल, आघाडी असेल, पक्ष असेल त्याच्याकडून अपेक्षा करते की आमच्यासाठी काय. तर अशा वेळेस अनेक पक्ष, संघटना, आघाड्या आपला जाहीरनामा, वचननामा, शब्दनामा हे जे काही शब्द असतात हे शब्द वापरून तशा पद्धतीनं आपले वचननामे आणि जाहीरनामे प्रसिद्ध करतात. आणि हे प्रसिद्ध केलेले वचननामे आणि जाहीरनामे हे लोकांसमोर देऊन तुम्ही आम्हाला निवडून द्या, आम्ही ह्या सगळ्या गोष्टी किंवा ह्या सर्व बाबी किंवा ह्या सगळ्या समस्या निराकरण करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. आणि मग साहजिकच त्याच्यातील बरेचसे मुद्दे जे तुमच्या आमच्यासाठी कामाचे असतात आणि त्यावर भाळून आपण मतदान करतो. खऱ्या अर्थानं हे वचननामे आणि जाहीरनामे हा तर आदर्श आचारसंहितेचा भंगच आहे. आचारसंहितेच्या तत्वप्रणालीमध्ये न बसणारा विषय असं मला वाटते, कारण हे तर एक प्रकारचं प्रलोभनच आहे ना. तुम्ही मला मतं द्या, तुम्ही आम्हाला निवडून द्या, तुम्ही आमचं सरकार आणा, आमचं सरकार आल्यावर आम्ही असं करू, म्हणजे एक प्रकारचा फार मोठं प्रलोभनच आहे. आणि असं प्रलोभन जवळपास सर्वच पक्ष कित्येक वर्षापासून देत आलेले आहेत. पूर्वी असं नव्हतं, आपापले पक्ष उमेदवार उभे करायचे आणि देश पातळीवरच्या समस्येचं राजकारण आम्ही कसं करू आणि त्याच्या समस्येचं राजकारण कसं होईल हा प्रयत्न ते ते नेते, वक्ते, प्रवक्ते आणि ते ते पक्ष करायचे. पण अलीकडे वचननामे आणि जाहीरनामे याचं ठिकठिकाणी पेव फुटलेलं आहे की ज्या पक्षाचे 2-4 जागी आपले उमेदवार उभे आहेत, कुठे 7-8 जागी उभे आहेत, कुठं 8-10 जागी उभे आहेत, असे पक्षसुद्धा की ज्यांचा दर्जा हा प्रादेशिक स्तरावरचा आहे, की ज्यांची अनेक ठिकाणी आघाडी आहे, देश पातळीवरची आघाडी आहे. मग महाराष्ट्रामधील काही पक्ष असे आहेत की ज्यामध्ये शरद पवारांचा पक्ष आहे राष्ट्रवादी, ज्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंची उबाठा आहे. या पक्षांनी केलेले जाहीरनामे आणि वचननामे पाहिल्यावर असं वाटते की खरंच तुम्ही 10-20 खासदार निवडून जर आले आणि ते जर दिल्लीत गेले तर तुमच्या पक्षाचा किंवा तुमच्यातला कोणीतरी खासदार हा देशाचा पंतप्रधान होतो काय?
आणि जर तो झाला नाही तर तुम्ही दिलेली हे आश्वासनं, तुम्ही काढलेले वचननामे, जाहीरनामे हे एक प्रकारची मतदाराच्या डोळ्यामध्ये धूळफेक नाही, माझ्यामध्ये ती तर साफ धूळफेक आहे. त्यामुळे तुम्ही निवडणुकीमध्ये उभं राहिलं तर आपण कुठेतरी घटक पक्ष आहोत, आपण कुठेतरी आघाडीमध्ये आहोत, आपला पक्ष प्रादेशिक आहे आणि देश पातळीवर विविध पक्ष आहेत, ते आपापल्या वेगळ्या अशा ठिकाणी करणार नाही. ज्ञान आणि नसणारे पक्ष सुद्धा स्वतःचे जाहीर वचननामे करून त्यामधून मतं मागतात, ही खरंच धुळफेक आहे. त्यामुळे मतदारांना प्रलोभित करण्यासाठी म्हणून केलेले वचननामे, जाहीरनामे याकडे मतदारांनी विचार न करता साधक बाधक विचार करून आपलं मतदान केलं पाहिजे. कारण एखाद्या वार्डाचा एखादा सदस्य जर म्हणत असेल की मी निवडून आल्यानंतर गावाचं एवढं भलं करेल, अरे तू कुठल्या तरी एका वार्डाचा सदस्य आहेस, त्यामुळे तू तुझ्या वार्डाप्रती बोल की मी या वार्डाच्या ह्या समस्येचं निराकरण करेल. पण ते सोडून आम्ही देश पातळीवरचं, राज्य पातळीवरचं समीकरण जोडत असू तर ते निश्चितच धुळफेक आहे असं मला वाटतं. मंडळी, वचननामे आणि जाहीरनामे ही खऱ्या अर्थानं आचारसंहितेचा भंगच आहे असं मला वाटतं. त्यामुळे माझं मी मत व्यक्त केलं. तुम्हाला आवडलं लाईक करा, शेअर करा आणि यापूर्वी किंवा या नंतरचे व्हिडिओ पाहण्यासाठी म्हणून sakshidar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.